कोकणातील शेतजमीन एकीकडे औद्योगिकीकरणाच्या नावाखाली संपादित केली जात असल्याची ओरड होतीये, तर दुसरीकडे बेकारीला कंटाळून जमीन विकण्याचं प्रमाण सुद्धा वाढताना दिसतंय. त्यातूनच शासनाकडनं कमी असलेलं अनुदान, नसलेल्या योजना यामुळे शेती संकटात येत असल्याचं सुद्धा अनेकांचं म्हणणं आहे. अशातच आता रायगड जिल्ह्यातल्या सुशिक्षित तरुणांनी नोकरी करण्याऐवजी शेती करण्याचा पर्याय निवडलाय आणि हा पर्याय निवडल्यानंतर या तरुणांनी तो यशस्वी सुद्धा करून दाखवलाय. पाहुयात याच संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
माणगाव तालुक्यातल्या गोरेगाव या ठिकाणी जवळपास पंचवीस एकर इतक्या मायरानावर फुललेलं हे हिरवगार शेतशिवार. रुपेश तळवटकर आणि रोहन साळवी या दोन युवकांनी स्वतंत्रपणे केलेल्या या बागायती शेतीत आठ प्रकारची कलिंगड आणि कोबी, फ्लॉवर यांचं भरघोस पीक घेतलंय. कालव्याचं पाणी बंद झाल्यानं उन्हाळ्यात येणारं भाताचं पीक संपुष्टात आलं, पण रुपेश यानं जिद्द सोडली नाही. वडिलांकडून मिळालेल्या शेतीचा वारसा कायम ठेवत लाखोंचं उत्पादन घेतलंय.
गोरेगाव विभागामध्ये कालव्याचं पाणी पूर्वी येत यायचं, पण पंचवीस वर्ष काही येत नाही. त्याच्यामुळं इकडं भात शेती अगोदर व्हायची, पण आता ती भात शेतीमध्ये काय थोडं उत्पन्न आम्हाला खूपच पाणी येत नसल्यामुळे आम्ही काय करणार, मग आम्ही ठरवलं की आज पाच सहा वर्ष आम्ही कलिंगड लावतो, कलिंगड आणि भाजीपाला. पण आता कमीत कमी आठ ते नऊ जाती ह्या वर्षी आपण ला-, कलिंगडच्या लावलेल्या आहेत. आणि त्या लावत असताना सोबत त्याच्यासोबत, अ, जोडधंदा म्हणून कारलं आणि कोबी फ्लावर. आणि, अ, गेल्या वर्षी पण आम्ही केलं होतं थोडं, पण ह्याच्यातून ह्या वर्षी आम्हाला खूपच, अ, त्याच्यातून, अ, चांगलं, अ, समाधानकारक हे भेटलेलं आहे.
बी कॉम म्हणून पदवीधर झालेल्या रोहन साळवी यांनी देखील नोकरीची कास न धरता शेतीला अधिक प्राधान्य दिलं. शेतावर वीज नव्हती, पण स्वखर्चानं सोलर पॅनलची व्यवस्था केली आणि त्यावर तोडगा काढला. त्यामुळे अधिकच्या पैशांची बचत देखील झाली. नोकरीपेक्षा शेतात मेहनत केली तर नेमका कसा आणि काय फायदा होतो हे रोहनकडूनच ऐका.
मी नोकरीचा शोध न करता शेतीकडे गेले दहा वर्ष वळलेलो आहे. शेतीमध्ये मी वेगवेगळी व्हरायटी करत आहे. त्यातमध्ये कलिंगडचे पाच सहा प्रकार आहेत. अ, त्याचबरोबर मी कारलं, अ, अ, कोबी, फ्लावर, भुईशेंग असे विविध पिकंही घेत आहे. तर माझे इथं वीजही नाही आहे, त्यामुळे मी सोलर पॅनल बसवून त्यामध्ये माझे तीस ते चाळीस हजार रुपये दर महिन्याला वाचत आहेत. जो डिझेलला खर्च लागेल तो माझा या सगळ्या पूर्ण पंधरा एकरला लागणारा खर्च वाचत आहे.
कोकणातील शेतजमीन सुपीक असल्यानं आजही विविध प्रकारची पिकं घेतली जाऊ शकतात.
गरज आहे ती शासन स्तरावरील सहकार्याची. सरकारकडून अनुदान आणि योजनेची जोड मिळाली तर हा प्रदेश सुजलाम सुफलाम होईल असा विश्वास कृषी अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.
शेती करत असताना त्याला काही उणीवा त्या ठिकाणी भासतात. मग आर्थिक नियोजन करताना थोडंसं डबघाईस येतं आणि त्या ते मर्यादा त्या त्याच्यावर येतात. त्यामुळं शासनानं या कोकणातील शेतकऱ्यांसाठी चांगल्या जर योजना दिल्या आणि चांगले जर त्यांना अनुदान प्राप्त करून दिलं तर इकडं या ही शेती करण्याचा जो दृष्टिकोन आहे तो निश्चितपणे शेत युवकांच्यामध्ये उतरेल आणि त्याचा फायदा इथली जी बेरोजगारी आहे ती संपण्यासाठी मदत होईल.
शेती परवडत नाही अशी बोंब ठोकत कोकणातील तरुण शेतीपासून दूर जाऊन नोकरीच्या मागे धावू लागलाय. या सगळ्यांकरता हे दोन तरुण मात्र एक उत्तम उदाहरण आहे आणि प्रेरणादायी सुद्धा असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाहीये. रायगडहून भरत गोरेगावकर, lokshahi marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.